माझं नाव विष्णू सुभाष कुराडे, यशवंत संघर्ष सेनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. मूळ माझा जिल्हा हिंगोलीचा आहे, पण राहायला आळंदी देवाची या ठिकाणी आहे. आळंदीवरून काल मला कळाले की दादा आपल्या जिल्ह्यात येणार आहेत, तर पुण्यावरून आळंदीवरून मी इथं त्यांचं स्वागत करण्यासाठी आलेलो आहे.
अच्छा, तर आज तुम्ही manoj jarange patil यांचा सन्मान केलात, सत्कार केलात आणि मला अशी माहिती मिळाली आहे की तुम्ही ओबीसी समाजातनं आहात किंवा इतर समाजातनं आहात, सगळे वेगवेगळ्या समाजातली मंडळी आहात, तर काय सांगाल या सामाजिक प्रश्नाकडे तुम्ही कशा पद्धतीनं बघता?
मुळात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे विचार असे सांगतात की इथल्या सर्व बहुजन समाजाने एक राहिलं पाहिजे. आणि या महाराष्ट्रात हिंदू समाज जर म्हणलं तर मराठाही आहे आणि धनगरही समाज आहे, म्हणजे बहुसंख्येनं हा समाज जास्त प्रमाणात आहे. पण इथं कुठेतरी असं सामाजिक तेढ निर्माण होताना आम्हाला दिसलं आणि हे सामाजिक तेढ निर्माण कुठेतरी कमी झालं पाहिजे. जो काही मराठा, धनगर किंवा ओबीसी वाद पेटलेला आहे तर हा वाद कुठेतरी थांबला पाहिजे. या वैचारिक भूमिकेतून आज आम्ही इथं पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत.
अच्छा, आता तुम्ही जसं म्हणताय की वैचारिक वाद थांबला पाहिजे, आता बरेचसे मंडळी असे आहेत की जे आम्ही धनगर समाजातून आहोत आणि आम्ही ओबीसींचे पुरस्कर्ते आहोत, आम्ही ओबीसींसाठी लढा लढतो आहोत, मग त्यामध्ये नाव घ्यायचंच जर झालं तर लक्ष्मण हाके किंवा इतर मंडळी, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मुळात लक्ष्मण हाके सर हे म्हणजे मी आता माझे चांगले मित्र आहेत ते, म्हणजे अनेक वर्षापासून आम्ही सोबत काम देखील केलेलं आहे. पण आता जी आमची लढाई आहे धनगर समाजाची, ही एस टी आरक्षणाची लढाई आहे आणि आमची प्रामुख्यानं मागणी आहे की एस टीची अंमलबजावणी झाली पाहिजे. म्हणजे आमचा लढा कुठेतरी हा भरकटतोय हे आम्हाला दिसलेलं आहे. त्यामुळं सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमच्या एस टी आरक्षणासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळेच आज आम्ही इथं आलेलो आहोत. आणि उद्या जर लक्ष्मण हाके साहेबांनी ओबीसीचा लढा सोडून जर एस टी आरक्षणासाठी जर ते मैदानात उतरले तर त्यांना आम्ही डोक्यावर घेऊ.
मग तुम्हाला वाटतं का की लक्ष्मण हाके यांनी ओबीसींचा लढा सोडून धनगरांच्या आरक्षणासाठी लढलं पाहिजे?
नाही, नक्कीच, कारण ज्या समाजात ज्या जातीत आपला जन्म झालेला आहे सर्वप्रथम त्या जातीला आपण प्राधान्य दिलंच पाहिजेत. आणि तुम्ही जर त्या जातीसाठी काम केलं तर निश्चितपणे इथल्या महाराष्ट्रातला धनगर समाज तुम्हाला डोक्यावर घेणारच.
अच्छा, बरं, मग आता ते बऱ्याचदा manoj jarange patil यांना विरोध करताना दिसतात किंवा मराठा समाजातील बांधवांना विरोध करताना दिसतात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मग त्यामुळेच आम्ही हे जे ते बोलतात यामुळे काही जे वाद किंवा ह्या गोष्टी होत आहेत तर इथला मराठवाड्यातला किंवा पश्चिम महाराष्ट्रातले बहुसंख्य धनगर समाज आज तुम्ही बघत असाल, माईक फिरवून दाखवा, हे सर्व धनगर समाजातले चेहरे आहेत आणि हा वैचारिक वाद कुठेतरी थांबला पाहिजे आणि सर्व आपण एकत्र आलो पाहिजेत. या महाराष्ट्रातला धनगर समाज, मराठा समाज हा सुरुवातीपासून शाहू महाराजांपासून एक आहे. त्यांचा इतिहास जर आपण बघितला तर सुरुवातीला देणं घेणंही आहे. मग या समाजात कुठेही वाद होऊ नये ती आमची ही भूमिका आहे आणि त्या भूमिकेसाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
आता manoj jarange patil हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि त्यासाठी बैठका घेतात, तर तिकडे लक्ष्मण हाके हे देखील म्हणतात की आम्ही देखील नांदेड, हिंगोली या भागातनं ओबीसींच्या आरक्षण रक्षणासाठी आम्ही देखील आमचे मोर्चे काढणार आहोत, आम्ही देखील मुंबईला जाणार आहोत. काय तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
नाही, मुळात आमची जी मागणी आहे धनगर समाजाची एस टी आरक्षणाची आहे आणि आम्ही ठाम आहोत की आमच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आम्हाला जे कोणी पाठिंबा एस टीसाठी देतील आम्ही त्यांच्यासोबत सुरुवातीपासून ठामपणे आहोत. तुम्ही आमचं पाठिंबा बघितला असेल विमाननगरला, म्हणजे ज्यावेळेस सुरुवातीला मनोजदादा मुंबईला निघाले होते त्यावेळेस आम्ही विमाननगरला यशवंत संघर्ष सेनेच्या वतीनं पाठिंबा दिला होता. आता काल परवा पुण्यात देखील म्हणजे अठरा पगड जातीच्या, त्यामध्ये माळी समाज आहे, धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, लिंगायत समाज, म्हणजे सर्व समाजाच्या संघटनांनी तिथं पाठिंबा दिलेला आहे आणि आमची जी मागणी आहे त्या मागणीवरती आम्ही ठाम आहे आणि म्हणूनच आम्ही दादांना पाठिंबा देतो.
manoj jarange patil म्हणतात की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे कारण आम्ही मुळात ओबीसी आहोत, याबद्दल काय म्हणणार?
नाही, मग आम्हाला काही अडचण नाही ना. आमचं आरक्षण काय आहे एस टीचं आहे. आम्हाला जर आम्ही जर एस टीमध्ये गेलो तर आम्हाला काही अडचण नाही. त्यामुळे
तुमचा लढा किंवा तुम्ही जे लढत आहात तुमच्या एस टीच्या आरक्षणासाठी लढत आहात.
आमचा मुळात लढा सुरुवातीपासून एस टी आरक्षणाचाच आहे. आमची फक्त अंमलबजावणी करायची आहे.
मग आता ज्या माध्यमातून हाके हे ओबीसींच्या लढ्याला बळ देतात तसं तुम्ही मराठा आरक्षणाच्या लढ्याला बळ देताय का?
नाही, मराठा आरक्षणाच्या लढ्याला बळ म्हणण्यापेक्षा मराठा समाजाने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. सुरुवातीला लेखी पत्रही मनोजदादा जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांना लेखी पत्र दिलेलं आहे की धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी आणि त्यासाठी आम्ही पाठिंबा देतो. एकोणतीस तारीख झाल्याच्यानंतर दादांनी सुद्धा शब्द दिलेला आहे, आमचं आरक्षण झाल्याच्यानंतर आम्ही तुमच्या आरक्षणाच्या पाठीमागे हातपाय धुवून लागू आणि ते मिळवून देणारच. त्यामुळे आम्ही ठामपणे त्यांच्यासोबत आहोत.
आता आता जे manoj jarange patil यांच्या नेतृत्वात मुंबईकडे मोर्चा निघणार आहे यामध्ये तुम्ही सहभागी होणार आहात का?
यामध्ये आता म्हणजे बोलण्यापेक्षा आमच्या कृतीतून तुम्हाला दिसेल की सत्तावीस तारखेला आंतरवाली या ठिकाणी किमान आमचे पाच हजार समाज बांधव, जसं आम्ही पुण्यात बोललो होतो तसं पाच हजार समाज बांधव त्या ठिकाणी येऊन स्वागत करून जाहीर पाठिंबा देणार आहेत.
अच्छा, बरं. आता आपण जर पाहिलं तर मराठा आरक्षण लढ्याचं लोन जे आहे ते हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर या भागांमध्ये सर्वाधिक बघायला मिळतं. तर या सगळ्या भागातून तुमची संघटना किंवा धनगर समाजातील युवक हे तितक्या फोर्सफुली आणि तितक्या संख्येने जातील का, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के जाणार आहेत. आज तुम्ही पाहिलं की जिल्ह्यातले जर एवढे येत असतील आणि आज एवढा पाऊस आहे, म्हणजे एवढ्या पावसातही जर आमचे एक शंभर समाज बांधव या ठिकाणी येत असतील, आज जर पाऊस नसता तर या ठिकाणी तुम्हाला आमचे पाचशे समाज बांधव दिसले असते. आणि आंतरवाली या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, आणि माझी एकट्याची संघटना नाही, यशवंत संघर्ष सेना नाही, तर धनगर समाजाच्या अनेक संघटना त्या ठिकाणी येऊन पाठिंबा देणार आहेत.
तर साधारणतः किती संघटना पाठिंबा देतील असं वाटतं तुम्हाला?
आमचा टोटल ओबीसी आणि धनगर समाजाच्या मिळून शंभर संघटनांचा पाठिंबा आहे. आज रोजी जवळपास एक वीस संघटनाचे तर लेखी पत्र दादांपर्यंत पोहोचलेले आहेत.
अच्छा, काय सांगाल पाटील का आता एस टी आरक्षणासाठी लढत असलेले धनगर समाजातील बांधव या ठिकाणी manoj jarange यांना पाठिंबा देण्यासाठी आला?
आम्ही वेळोवेळी सांगत होतो, संघर्ष योद्धा मराठा योद्धा manoj jarange patil हे फक्त स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतेत, कुठल्या जातीच्या विरोधात नाही. आम्ही जसं म्हणत होतो आमच्यासोबत मुस्लिम आहे, दलित आहे, धनगर आहे, बंजारा आहे, ओबीसी आहे, अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार हे सांगत होतो. त्या हेकण्याला, त्या भजाकडे पाहून जिलेबी मागणाऱ्याला त्याला सांगतो डंके की चोट पर तू म्हणतो, डंके की चोट पर आम्ही दाखवतो. हे समाज बांधव हे मराठा आरक्षणाला विरोध करण्यासाठी नाही, manoj jarange patil यांना पाठिंबा देण्यासाठी. एक यांच्यातला एक वडापाव आला, यांचं म्हणणं काय आहे, हे स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी त्यांनी लढलं पाहिजे. यांचं म्हणणं आहे आम्ही त्यांची जी मागणी आहे धनगर आरक्षणाची त्यांची असावी, मराठा समाजही त्यांच्या पाठीशी राहील, पण त्यांनी विनाकारण manoj jarange patil यांना टार्गेट करतात. manoj jarange patil कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. आता त्यांनी काल वक्तव्य केलं म्हणे की म-, manoj jarange patil काय यांना अक्कल अक्कल नाही म्हणून काहीतरी मी ऐकलं, तर अक्कल वाटताना यालाच अक्कल, अ, वा-, शिल्लक वाटली का काय असा आम्हाला प्रश्न आहे. तर आम्हा, आम्हाला एक विनंती आहे, आम्ही हे सर्व जाती धर्माचे बांधव एकोपा निर्माण करण्याचं काम करतोय. शांततेच्या मार्गाने आम्हाला मुंबईला जायचंय. काही लोक विघ्न संतोषी लोक यामध्ये खोडा घालून दंगल भडकवण्याचा प्रकार हा होऊ शकतो.
भुजबळांचं कालचं वक्तव्य होतं, मनोज जरांगेंनी मुंबईतच नाही कुठेही आंदोलन.
काय काय
भुजबळांचं म्हणणं होतं की जरांगेंनी फक्त मुंबईतच नाही कुठेही आंदोलन करावं किंवा कुठेही मोर्चा न्यावा.
मग ते आमचा प्रश्न आहे ना, तो manoj jarange patil यांचा प्रश्न आहे, त्यांनी आम्हाला सांगायचं कारण नाही. आम्ही कुठे, आम्ही जिथं बसू तिथं सभा होती. आज आपण तुम्ही हिंगोलीत बघू शकताय, हजारो समाज बांधव या ठिकाणी आलेले आणि हे फक्त मराठा सेवक आलेले म्हणजे स-, आणि तुफान असा पाऊस चालू आहे, जसं भाऊनी सांगितलं, यांचेही समाज बांधव बरेच येणार होते आणि आपलेही समाज बांधव आता टप्प्याटप्प्याने दिवसभर प्रत्येक व्यक्तीशी मनोजदादा सं-, संवाद साधतायत. ही काही जाहीर सभा नाहीये. सभा असल्यावर या हिंगोलीनं दाखवलेली पावणे दोनशे एकरमध्ये मराठे किती ताकदीने येऊ शकते आणि नुसते मराठेच नाही तर सर्व जाती धर्माचे बांधव किती ताकदीने पाठीशी, हे वेळोवेळी या हिंगोलीकरांनी तर दाखवलं, काल नांदेडकरांनी दाखवलं, परभणीने दाखवलं, लातूरने दाखवलं, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश पूर्ण ताकदीने दादासोबत पाठीशी.
काय काय सांगाल ताई, तुम्ही का कुठून आलात, का नाव आहे तुमचं आणि या आंदोलनामध्ये किंवा या लढ्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करताय?
मी यशवंत संघर्ष सेना महाराष्ट्र राज्याची हिंगोली जिल्हा प्रमुख आहे आणि आम्ही आमचा जे पाठिंबा आहे धनगर समाजाचा आहे जरांगे भाऊ पाटीलसाठी, म्हणजे पूर्ण पाठिंबा आहे त्याच्या आरक्षणासाठी.
बर,
नंतर ते आमच्यासाठी पण आम्हाला पाठिंबा देणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, लक्ष्मण हाके यांनी एस टी साठी किंवा मराठा आरक्षणासाठी किंवा ओबीसी आरक्षणासाठी लढलं पाहिजे? कुठल्या आरक्षण लढ्यासाठी त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे? एक समाज बांधव म्हणून काय वाटतं तुम्हाला? तुमच्या शब्दात.
ठीक आहे, हां,
एस टी आरक्षणासाठी.
तर लक्ष्मण हाके यांनी एस टी आरक्षणासाठी लढलं पाहिजे, ना की ओबीसी किंवा इतर कुठल्या आरक्षणासाठी.
साहेब, तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून आज डंके की चोट पर आणि हात जोडून सांगतो, लक्ष्मण हाके साहेब असतील, नवनाथ वाघमारे असतील, यांनाही सांगतो की तुम्ही धनगर आरक्षणाचा प्रश्न उचला, मराठा समाज पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. फक्त साहेब manoj jarange patil यांना टार्गेट करू नका आणि मराठ्यांना टार्गेट करू नका. मराठ्यांनी तुमचं काही घोडं मारलेलं नाही, मराठे तुमच्या आरक्षणात घुसत नाही. विनाकारण कुणाच्या तरी पाकिट येऊन तुम्ही जर करत असाल तर साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे, धनगर आरक्षणासाठी हा मराठा शहीद जरी झाले आमचे मराठे तरी तुमच्या पाठीशी धनगर आरक्षण.
तर अशा पद्धतीनं.